नमस्ते. आज आपण श्री परमज्योतींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. माझं नाव सोमपाल राणा. मी हरियाणा राज्यात यमुनानगर येथे राहतो. 2024 ऑक्टोबरमध्ये माझ्या आयुष्यात घडलेल्या चमत्काराची मी कथन करत आहे. मला माझी जुनी कार विकून नवीन कार घ्यायची होती. जुनी कार विकल्या गेली आणि खरेदीदारच्या नावावर त्याचा मालिक हक्क पण गेले, पण मला माझे पैसे मिळाले नव्हते. नवीन कार विकत घेण्यासाठी मी बँकेत कर्जासाठी अर्ज दिला आणि सर्व औपचारिकता पण पूर्ण करून गेले. तरीही 3 बँकांनी माझ्या कर्जाचा अर्ज नाकारले. मी श्री परमज्योती अम्मा भगवानांच्या श्रीमूर्तीसमोर बसलो व पैसे मिळण्यासाठी व कर्ज मंजूर होण्यासाठी मला मदत करावी म्हणून तीव्रताने प्रार्थना केली. प्रार्थना संपल्यानंतर थोड्याच वेळातच माझ्या जुन्या कारचे पैसे मला मिळाले. आणि तेच नव्हे, श्री परमज्योती अम्मा भगवानांनी राष्ट्रीयकृत बँकेच्या मॅनेजर असलेल्या माझ्या एका मित्राची मला आठवण करून दिली. मी माझ्या मित्राला फोन केला आणि त्यांनी एका दिवसातच माझे कारचे कर्ज मंजूर केले आणि मला पैसे दिले. माझ्या करुणामयी दयाळू ईश्वरांनी एका दिवसात नवीन कार घेण्याचे शक्य करून आणि विकलेल्या कारचे पैसे मिळवून दिले मला. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता चमत्कार प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.